होता तो अत्यंत खडतर होता. म्हणजे अ, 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 घरात अशांतता असायची, अ, अभ्यास करायला वेळ नसायचा. त्या सर्वात माझ्या बाबांनी जी मला साथ दिली, समजावले, ते अत्यंत मोलाचे होते. तेव्हा मला समजले की माझे बाबा हे माझ्यासाठी किती अ, महत्त्वाचे आहेत. त्यानंतर शाळेचं म्हणाल तर मुधोजी हायस्कूल येथे ते अ, जून जून दोन हजार पंचवीस ए जून एक जून दोन हजार पंचवीस रोजी अ, त्यां त्यांच्याकडे बदली झाली प्राचार्य म्हणून. अ, आधी ते गोंदवलेलं होते हे आपण सर्वांनी ऐकलेच आहे. आता आता ते इथे आलेच एक जून दोन हजार पंचवीस रोजी. तेव्हा मी त्यांची मुलगी या शाळेत शिकत आहे आणि बाकीचे विद्यार्थी यात त्यांनी कधीच भेदभाव केला नाही की माझी मुलगी आहे, मी म्हणजे मी एका प्राचार्यांची मुलगी आहे असं कधीच जाणवू दिलं नाही. म खूप मोठेपणा, गर्व असं येईल असं कोणतीच गोष्ट त्यांनी माझ्या मनावरती अशी संभवली नाही. आणि त्यामुळेच आज मला हे सांगताना खूप आनंद होत आहे की माझे बाबा खरंच खूप सर्वात जगात चांगले बाबा आहेत. ज्याच्या अंगी मोठेपण तया यातना तया यातना कठीण, ज्याच्या अंगी मोठेपण तया यातना कठीण. त्यानंतर सांगायचे तर शाळेशी अत्यंत प्रामाणिक असे माझे बाबा. कधी कधी रात्रीच्या बारा वाजता, एक वाजता त्यांना फोन यायचे शाळेतून, अधिकाऱ्यांकडून मोठ्या मोठ्या. तेव्हा ते कसलाही विचार न करता रात्रीच्या बारा वाजता, रात्रीच्या एक वाजता घरात आम्हाला ठेवून ते शाळेसाठी पहिल्यांदा उपस्थित राहायचे. कोणत्याही कधीही त्यांनी शाळेला दुय्यम स्थान दिले नाही, कायम शाळेत उपस्थित असायचे. त्यांच्याबद्दल हे सांगताना मला खूप आनंद होत आहे की ते एक सर्व प्र सर्वात चांगले, सर्वोत्कृष्ट बाबा तर होतेच, पण ते एक सर्वोत्कृष्ट शिक्षक आहेत आणि असतील माझ्यासाठी. हे एवढे माझे शब्द बोलून मी थांबते. आता खरंच खूप उशीर झाला आहे, त्यामुळे धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.